Raj ठाकरेंसमोर कोणत्याही अटी ठेवल्या नाहीत, महाराष्ट्र द्रोह्यांसोबत राहू नका, यात अट काय, संजय राऊतांचं स्पष्टीकरण. दोन हजार सतरा मध्येही मनसे आणि शिवसेनेचा युतीचा प्रयत्न, मात्र ठाकरेंनी दगा दिला, संदीप देशपांडेंचा आरोप. Ajit Pawar आंनी भुजबळांबरोबर एकत्र येणं टाळलं. नाशकातील राष्ट्रवादी मेळाव्याला पवारांची दांडी, हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं दौरा रद्द. भाजपात फेरबदलाची शक्यता, आज मंडल अध्यक्षांची घोषणा होणार. महिना अखेरीस जिल्हाध्यक्षांच्या नावांवरही शिक्कामोर्तब. डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी महिलेला अटक, आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आरोप, मनीषा मुसळे माने असं महिलेचं नाव. मुंबई एअरपोर्ट आठ मे रोजी बंद राहणार. धावपट्ट्यांच्या देखभालीसाठी सहा तासांसाठी उड्डाणं बंद. सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत बंद असणार. नागपुरात ठाकरे गटाच्या माजी उपजिल्हा प्रमुखाची हत्या, अंकुश कडूंची भर रस्त्यात गाडी थांबवून हत्या केल्यानं खळबळ.